माझे नाव साईराज देवजी जुले. मी इयत्ता सातवी शिकतो. माझ्या शा शाळेचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी शाळा क्रमांक एक. या पुस्तकाचे नाव उमाजी नाईक. या पुस्तकाचे लेखक द ज सोमठाणकर. या पुस्तकाची किंमत दहा रुपये. या पुस्तकात कै वासुदेव बळवंत फडके चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस ते सतरा फेब्रुवारी अठराशे त्रे त्र्याऐंशी याचा आपण आद्य क्रांतिकारक असा अभिमानाने उल्लेख करतो. पण उमाजी नाईक यांच्याही अगोदरचे आहेत. सतराशे एक्क्याण्णव ते अठराशे बत्तीस असा त्यांचा कालखंड आहे. बंड करण्याचे पहिले पाऊल या उमाजी नाईकांनी उचलले. अशा या महाक्रमी क्रांतिवीरांचे शौर्यगाथा सर्व आबालवृद्धांनी, तरुणांनी, महिलांनी अवश्य वाचावी, दुसऱ्यांना सांगावी. इतकं झालं तरी उमाजी नाईक कृतार्थ जीवनाला ती आदरांजली ठरेल.